Ganeshkhind रस्त्यावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी उभारण्यात आलेल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ चौकातील दुमजली उड्डाण पुलाच्या एका बाजूचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बुधवारी करण्यात आले. मात्र वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आलेल्या उद्घाटनावेळी बाजूच्या रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाल्याने नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागला. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या या उड्डाणपुलाचा औंधकडून शिवाजीनगरकडे जाणाऱ्या बाजूचा भाग लोकांसाठी खुला करण्यात आला. पण कार्यक्रमाची वेळ गर्दीची असल्याने संध्याकाळी 6:30 पासूनच वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत होत्या. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री उपस्थित असल्यामुळे पुलावर मध्यभागी मांडव घालण्यात आला होता. तसेच भाषणासाठी आवश्यक व्यवस्था केली होती. मात्र मुख्यमंत्र्यांना उशीर झाल्याने शेवटी भाषण टाळण्यात आले आणि कोनशिलेचे अनावरण करून अवघ्या 4 मिनिटात मुख्यमंत्री निघून गेले. या थोडक्यात झालेल्या कार्यक्रमामुळे कामावरून घरी जाणाऱ्या नागरिकांना वाहतूक कोंडीच्या त्रासाला सामोरे जावे लागले. कोंडी दूर करण्यासाठी बांधलेला पूल पण उद्घाटनामुळेच कोंडी झाले असा विरोधाभास नागरिकांच्या चर्चेत होता. या दरम्यान उद्घाटनावेळी महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजप कार्यकर्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाच्या घोषणा देत असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी एकच वादा अजितदादा अशी घोषणाबाजी केली आणि वातावरण घोषणांनी दणाणून गेले. The police news bureau, Pune.